असा विचार करून अर्जुन काय करतो, स्वतःजवळचे जे काही सोन्याची नाणी होती ते नाणी त्याला देतो आणि भिकाऱ्याला सांगतो की आजपासून तू भीक मागायचं नाही आणि तू दुसरे लोक जसं करून खातात तसं काहीतरी करून खा. तो भिकारी खूप खुश होतो, म्हणतो आता या सोन्याच्या नाण्याने मी काय करेन, एक मोठा घर बांधेन, माझा माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करेन आणि माझ्या पत्नीला, माझ्या मुलांना आनंदामध्ये ठेवेन. असा विचार करून तो रोडवरून जात असतो की तिथे एक चोर येतो आणि तो त्या भिकाऱ्याला मारून त्याचे पैसे, जे सोन्याची नाणी असतात, तो लुटून घेऊन जातो. होत असताना असे प्रकार होतात.
होतात होतात.
मग दुसऱ्या दिवशी परत श्रीकृष्ण आणि अर्जुन जात असतात, तिथं तो परत भिकारी येतो आणि भीक मागतो. मग अर्जुन त्याला विचारतो की कालच मी तुला सोन्याची नाणी दिली होती आणि तू आज लगेच भीक मागायला सुरुवात केली का? मग तो भिकारी सांगतो की काल मला एका चोराने लुटलं आणि माझे सगळे पैसे घेऊन गेला. मग अर्जुन म्हणतो की जाऊ दे, सोन्याची नाणी गेली काय हरकत नाही, मी तुला पुन्हा एकदा मदत करतो. आणि यावेळेस तो त्याला एक हिरा देतो. आता सोन्यापेक्षा हिऱ्याची किंमत जास्त. भिकारी परत जास्त डबल खुश होतो की बाबा मला आता सोन्याच्या नाण्यापेक्षा जास्त आता हिरा मिळालेला आहे. आणि तो हिरा घेऊन असं येत असतो की रस्त्यामध्ये काय होतं, त्याला तहान लागते. तहान लागल्यामध्ये अगोदर आपल्यासारखं काही आरवो वगैरे रस्त्यावरती असे बसवलेले नव्हते, नळ वगैरे नव्हते. तर तो नदीकाठी जातो आणि असे वाकून पाणी प्यायला जातो. तर खिशामध्ये ठेवलेला जो हिरा असतो, माणिक असतं, ते पाण्यात पडतं. तो परत रडतो. आता त्याने यावेळेस डबल विचार केलेला होता, आता तर मी मोठा बंगला बांधेन. अगोदर फक्त घर बांधणार होता, आता त्याने काय विचार केला होता, मी मोठा बंगला बांधेन आणि माझं कुटुंब, मी सगळं खूप आनंदी राहणार आहे. तिसऱ्या दिवशी परत तेच होतं की श्रीकृष्ण आणि अर्जुन रोडवरून जात असतात. मग तो परत येतो, परत भीक मागतो. आता अर्जुन चिडतो की म्हणतात मी तुला दोन दिवस झाले सलग देतोय आणि तू परत भीक कसं काय मागतोय? तर तो म्हणतो की काल माझा असं असं मोती होता, तो पाण्यात पडला आणि माझ्याजवळ आता काय नाही. मग आता अर्जुन चिडतो आणि त्याच्याजवळ जे एक आणि दोन आणि नसती, जे आपण म्हणतो भीक भिकारीला आपण कसं एक रुपया दोन रुपया देतो, तशा पद्धतीने तो एक कॉईन देतो त्याला आणि जातो पुढं निघून. मग हा भिकारी पुढं जात असतो की त्याला दिसतं की एक छोटा मुलगा ज्यांनी नदीतून मासे पकडलेले आहेत आणि ते मासे त्या टोपलीमध्ये ठेवलेले आहेत. सगळे मासे मेलेले आहेत पण एक मासा जिवंत आहे आणि तो असा तडफडत आहे. मग तो काय विचार करतो की एक आण्याने माझं किंवा माझ्या कुटुंबाचं पोट तर भरणार नाहीये, पण त्या बिचाऱ्या माशाला जीवदान मिळू शकतं. म्हणून तो काय करतो, तो एक ना एक रुपयाचं जे आण हे असतं ना, कॉईन असतं, तो त्या व्यक्तीला देतो, त्या मुलाला, आणि म्हणतो तो मासा जो जिवंत आहे तू मला दे, मी त्याला पाण्यात सोडून देतो.
तो घेतो एक आणं आणि ते तो जो मासा असतो देऊन टाकतो भिकाऱ्याला. भिकारी काय करतो की तो मासा घेतो आणि पाण्यात सोडून देतो. पाण्यात सोडल्याबरोबर त्या माशाच्या तोंडातून ते जे माणिक असतं ना, हिरा खाल्लेला, ते बाहेर पडतं. ते बाहेर पडल्याबरोबर त्याच्या हातात येतं ते. तो खूप खुश होतो आणि म्हणतो, मिळाला मिळाला मिळाला. जोराने ओरडल्याबरोबर तिथून तो चोर पळत असतो. त्याला वाटतं की ह्यानी मला बघितलं आणि चोर मिळाला असं ओरडतोय का काय. तो घाबरून पळत येतो आणि काय म्हणतो, हे बघ, हे तुझे घेतलेले सोन्याचे सगळे नाणे मी तुला देतो, पण तू ओरडू नको, गाववाले मला मारतील. मग त्याला सोन्याची नाणीही मिळतात, त्याचा गेलेला जो तो हिरा असतो तोही मिळतो आणि तो श्रीमंत होतो. मग अर्जुन नंतर विचारतो की हे असं कसं झालं, तर तो म्हणतो, भिकाऱ्याला दोन वेळेस जेव्हा तू पैसे दिले होतेस त्यावेळेस त्यांनी स्वतःचा विचार केला होता, आणि जेव्हा तू एक रुपयाचं अन्न दिलं होतं त्यावेळेस त्यांनी दुसऱ्याचा विचार केला होता. जेव्हा आपण दुसऱ्याचा विचार करतो तेव्हा कितीही आपण आस्तिक असू नास्तिक असू, पण हे सगळं जी चालवणारी एक शक्ती आहे ती जी आहे ती चांगल्या व्यक्तींनाच मदत करत असते. त्यामुळं आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी आपल्यासाठी तर काम करायचंच आहे, पण आपल्यासोबत इतरांचा देखील विचार करायचा आहे. दुसऱ्यांचं आपण भलं नाही करू शकलं असतं तरी किमान वाईट करू नये. हे मूल्य जे आहे ते आजकाल मुलांवरती रुजवणं गरजेचं आहे आणि शिक्षक पालक म्हणून आपण हे सगळेजण करू शकतो. तर मूल्यवर्धन प्रशिक्षण असेल, इतर प्रशिक्षण असेल, कुठल्याही गोष्टीतून आपण एक लक्षात ठेवूयात की माझ्या क्लासरूममध्ये येणारी मुलं जी आहेत ती माझी स्वतःची मुलं आहेत, त्यांना मी एक चांगला माणूस म्हणून कसा घडवू शकतो याची जबाबदारी माझी आहे आणि त्या पद्धतीने आपण सर्वजण काम करूयात. धन्यवाद.